चालेल पण आहे. हा आहे का नाही मग? ए, तोडू काय?
कोंडायचं काय त्याला कुठं हे केलं नाही. भाजी आणली नाही पाहिजे. भाजी रे, पण तरी पण पुढं पातळ नाही.
कुठली घिसाड्याने झोपली?
जाडली. नवीन गेली ना.
ए कावला ऐकत नाही.
किती झालं रे?
शिव्या देतोय का? काय दाबतोय? स्वप्नात काय? घे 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 आता आता घे.
लागलं का ते?
गोडकांब्या गोडकांब्या गोड.
बस या तिकडे या.
सगळ्यांच्या आधी भरून.
अजून एक कुंड घेऊया.
म्हणायचं
अजून एक कुंड घेऊया
मग हिला तर म्हणायचं मग आमचं
होती काय? होय. नको घे लावी ते सगळं वरतीच घे, खाली नाही लावू नको, वरती असं घे, वरती घे, वरती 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 खालती नेमात जाणार आहे.
असंच हिला असंच उभा केला ना.
मग बरोबर आहे की
ओलांडशीला.
होय. तुला आई किती मारली आवाज दिला मी?
मी
हो
नाही ना आता बांधावं
काय गडबड करू नका, फुलं दोन आणि जाणार उभं नको.
चौकाच पूजा काय गडबड नाही काय नाही, चौकाच पूजा म्हणलो.
हा मग काय
काय फुटू नको
फोटो काढत नाही मग
नव कुठले सांगत
हा बस लय नको.
वीस बांधते की
तिकडं आहे बांधलं का?
हे बांधते धर तू.
नाही रे, ते पाय पाय दिला की हे होते रे.
हा, वीस बांधतो की ए.
वर सोडा गेलं कासरा किती हे होणार ना.
कचरा हे करायला जाते ना त्यावेळेला हे होते रे.
बोल की. इकडे होळी उभी करते तिकडे
असं घे रे.
करते तिकडे
तुला घेता नाही आलं.
होय. जरा नंतर करू का जरा? हा हा
इकडे तिकडे सांगते नाही.
हा थांब ना, नंतर करतो.
क्या करेगा ऐसे करेगा ऐसे करेगा
हॅलो, नंतर करतो का पाच मिनिटाने.
ए लाडू.
होतीच की मोठी या बघितलं मी तर सकाळी ढोराला जाताना दुपारी त्या या एवढीच होती म्हणजे ते घावली तरी लावली
कॅमेरा वर की. आम्ही हाय, आम्ही कुठे जातोय?
शिडीवाला मोठा गडी लेट करावा.
या की नाही
तुम्ही असा यंदा होळीला नाही ते नाही.
हे वाला लांब न्या, लांब न्या, लांब न्या वाला. लांब करा की वाला. हे भरी फिरवा पाहिजे चेअरमन, अशी पाहिजे इकडे. ते बाबा तिकडे तोंड झालं ते उभा तिकडे पाहिजे. हा फिरवा फिरवा फिरवा.
पाटलाने घ्यायचा असतो. होय, दोन्ही हातात दर आहे. आणि हात घालून बघ.
ए वरती घ्या रे.
अभि दुखतंय काय हे?
तो ह्याचा आहे रे.
जरा जरा काय मेंढ्याला काय नाही झालेलं वाटतं.
पाहुणा बघा, अजून ठरवलं नाही. उठलेलं नाही सकाळी. तुझं झाला.
हा, माझी साडे गेले.
लावा हाते.
पाया पडशील.
चल की ए बा.
काय एवढी होळीला खांदा लावला होता आणि हे उठलं ना.
दगड बघ इकडून तिकडून आला काय, इकडून जड आहे. काय दगड दोघं
जड झाला काय?
जड लागतो या. जड नुसता जड. अरे त्याच्या खालची दगड.
तिकडे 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 पुढल्या साईडला, पुढल्या साईडला. साहेब तुला माहित नाही रे. ते पाय पाय भरतेच म्हणून हे करायला लागले ते आता. साहिल व्यवस्थित लावा, दोन दगड लावा तिकडे.
नाही दगड आहे.
नाही नाही, अजून करण्याची पेटी पेटवायची पाहिजे.
पाठी घ्या, ठेवा.
ठेवा की त्याला काय आता कोणी ठेवायला त्याचा काय विषय? तुम्ही ठेवा, धुतल्यानंतर त्याचा प्रोसेस वेगळी आहे. ठेवायला काय होते?
उलटा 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 आहे तो. उलटा आहे तसा हे खालची साईड आहे किती.
हे काय लावलेली पाठी मला?
काय उलटाच आहे ते. उलटा आहे.
नाही घेऊ हे काय?
उलटा आहे.
पाठची बाजू ही आहे. ही काय चिटकिवलेली आहे ना पाठची बाजू.
काय दिसतंय या?
दगड आणा छोटा इथं लावाय कप्पर.
अरे उलटा म्हणजे गावला तो नशीब पडला तर पाठीमागे, जांभळीच्या पाठीमागे. अर्धाच मुंडकं नाही आणि अर्धा घालता होता.
देवा डोळं तर उघडं होऊ देत. हा उद्या उद्या ते पात्र धुवायचं, पात्र डोळं उघडं होते की.
चल.
ठेवतो जरा, सकाळी कर सकाळी.
भरत पाटील आहे की हो. ए विराज, ए विराज, तुझा कुठं आहे? मॅडमचा दे की भरत
भरत पैसे दे येत की मॅडम कसं नाही.
असून ते शेवटला ओतून टाक. नक्कीच कळशी दी आणली आणि
पाणी ठेव नसं पुशील.
तिकडे लाकडच नाही तर पेटतील काय? लाकडी बोलली असेल काय पेट
अरे ते पोर म्हणलो कोण आहे का ते हेच पोर आहे शांबाज ते काय मी म्हणलो कोण आहे आणि
कोण?
कुठे आठवल्या
पोर आहे शुभम.
कुठे देखना तो तो आहे तो आहे.
तीन वेळा सपलं पाणी.
इथे कसं देखतं भरून ठेवा मार.
अशी बिगी कोण रे?
स्माईल.
गेल्या वर्षी सीताराम चव्हाण नवाज बोलले होते की माझ्या सुनेच्या कसा म्हणजे मनीषाच्या बारक्या सुनेच्या कसा घडी घडी बरी नसते, त्या निमित्ताने तुला नवाज बोलले होते. पाच जणांना तोरण बांधतो म्हणले होते, त्याला आता व्यवस्थित केलेला आहे. तरी पण अजून जर काय त्याला रोग असेल तर जिकडे तिकडे फुकून काढ, जडजडीत कर. त्याने पाच नारळाचं तोरण आणलेलं आहे. त्याच्या घरामध्ये सुख शांती समाधान गारवा दे. केला कर तुम्ही भाजला बागेत घेच दे आणि पाच नारळाचं तोरण आणलं ते मान्य करून घे. अरे चांग मला. गेल्या वर्षी बारू विके काहीतरी मनातल्या मनात नवाज बोलले होते आणि ते नवसाला तू पावलेला आहेस. त्याने पाच नारळाचं तोरण आणलेलं आहे. त्याच्या घरामध्ये सुख समाधान शांतता गारवा दे. केल्या करतो की भाजला बागेत घेच दे आणि पाच नारळाच्या नवाज आणल्याचे मान्य करून घे. अरे चांग मला. राम चव्हाण नवाज बोलले होते त्यांच्या वडिलांचा कसा पाय दुखतात, कसा अंग दुखतंय किंवा काय काय होतंय ते राहू दे म्हणून नवाज बोलले होते. बाबा त्यांना अजून सुद्धा जडजडीत कर. त्यांना सव्वा किलो पेण्याची खिरापत आणलेली आहे. त्यांना नवसाला पावलेला आहे. त्यांच्या घरामध्ये सुख समाधान शांतता गारवा दे. केला करतो की भाजला बागेत घेच दे आणि बाबा नवाज आणलाय ते मान्य करून घे. अरे चांग मला. बाबा नानू विठ्ठू येडगे राहणार बुरंबाळ बाबा नवस भर पांढरीतला आहे. त्याच्यातून नवसाला पावलेला आहे. त्याच्या मनात जे काही इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. त्या निमित्ताने त्यानं पाच नारळाचं तोरण आणलेलं आहे. त्याच्या घरामध्ये सुख समाधान शांतता गारवा दे. केला करतो की भाजला बागेत ये इथे आणि पाच नारळाचं तोरण आणलं ते मान्य करून घे. अरे चांग मला.
हा नवाज आहे का? होय देव बाबा. गेल्या वर्षी शामराव मुंडेकर नवाज बोलले होते, माझ्या घरामध्ये सुख स्वामी सुख समाधान शांतता नव्हती बाबा, ती शांतता लाभू दे म्हणून नवाज बोलले होते. अजून सुद्धा सुख शांती नाही तर बाबा शांतता होऊ दे, सुख समाधान शांतता गारवा दे. केला करतोच भाजला बागेत घेच दे. त्यानं मांडवडे सिंगाचा बकरा आणलेला आहे, त्यानं नवसाला पावलेला आहे. अजून सुद्धा त्याच्या मनातली इच्छा काय असेल ती पूर्ण कर. त्याच्या घरामध्ये सुख समाधान शांतता गारवा दे. केला करतो भाजल्या बागेत यश दे, नोकरी धंद्यात यश दे. आणि हे बकऱ्याचं नवाज आणले ते मान्य करून घे. अरे अरे चांग मला जाऊ द्या, जाऊ द्या होंबात, जाऊ द्या होंबात, जाऊ द्या होंबात. प्रकाश चव्हाण गेल्या वर्षी नवाज बोलले होते, त्या मुलग्याच्या माझ्या अंकुची तब्येत घडी घडी बरी नसते म्हणून ती बाबा ती आता बरी आहे. तरी सुद्धा अजून जर काय प्रॉब्लेम असेल तर त्याला झडझडीत कर. त्यानं बकऱ्याचा नवाज करतो, बकऱ्याचा नवाज बोलला होता, त्यानं बकरा आणलेला आहे. अजून त्याच्या घरामध्ये सुख शांती नसेल तर शांती दे, शांतता गारवा दे. आणि हे बकऱ्याचं नवाज आणले ते मान्य करून घे. त्याच्या गुराढोरात मुला माणसा धंद्यातो का शेतीमध्ये सगळ्या गोष्टी सांभाळ कर. आणि बकऱ्याचं नवाज आणले ते मान्य करून घे. चांग मला. माझ्या बारक्या पोरग्याची म्हणजे विजय चव्हाणची तब्येत बरी नसते, तुझ्या होमात बकरा थोडी म्हणले होते बाबा तब्येत अजून त्याची बरी आहे, जरा अजून काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय, जो काय प्रॉब्लेम असेल त्याला दूर कर, त्याला झडझडीत कर. त्यानं तुझ्या होमात बकरा आणलेला आहे, अजून त्याच्या घरामध्ये काय सुख समाधान नसेल तर शांतता दे, गारवा दे. केला करून भाजल्या बागेत यश दे. आणि नवसाचं बकरा आणलं ते मान्य करून घे. अरे अरे चांग मला. गेल्या वर्षी नानू चाळके नवाज बोलले होते, नवाज हे पण परपांढरीतला म्हणजे गोलसावड्यातला आहे.
वय महाराजा,
बाबा त्यांची तब्येत कशी घडी घडी बरी नसत्या आणि घरामध्ये बाबा त्यांच्या सुख समाधान शांतता नव्हती, त्यांची पोरं थोडी इकडे तिकडे करत होती, तर अजून सुद्धा त्यांच्या घरामध्ये सुख शांती नाही, अजून त्यांचं घर बाबा समाधान नाही, अजून तो स्वतः नानू चाळके त्यांची तब्येत तब्येत बरी नसत्या, ते त्यांना झडझडीत कर. तुझ्या होमात बकरा थोडी म्हणले होते, त्यांनी बकरा आणलेला आहे, अजून त्यांचं काय काम असेल तर काम पूर्ण होऊ दे. त्यांच्या घरामध्ये सुख समाधान शांतता गारवा दे. केला करतो भाजल्या बागेत यश दे.
वय महाराजा,
बाबा नवाज आणले बकऱ्याचं ते मान्य करून घे.
वय महाराजा.
सांग मला.
आय आय अरे परत त्याला का बियालं.
हे परपांढरीतनं माणसा तुझ्या दरबारामध्ये आलेले आहेत. तर हे भागोजी कस्तुरे, जयराम कस्तुरे आणि धोंडीबा कस्तुरे, बागुजी बाउडणे, हे बाबा गाव मानाचा वाडा इथून तुझं नवाज फेडण्यासाठी आलेले आहेत.
बावंड.
बाबा त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झालेली आहे. अजून सुद्धा त्यांच्या मनात काय इच्छा असेल ते पूर्ण कर. त्यांनी नवसाला बाबा तुझ्या बकरा आणलेला आहे.
मला एक काढू दे.
तुझ्या घरामध्ये सुख समाधान शांतता गारवा दे. केला करतो की भाजल्या बागेत यश दे. त्यांच्या नोकरी धंद्यात यश दे आणि त्यांनी नवसाला बकरा आणलाय ते मान्य करून घे. अरे चांग मला पोस्ट असेल तर तुम्हाला सांगतो आम्ही. हो मामा, मामा पोळी घेऊन जा प्रसाद.
ते आपल्या कुठे गेलं?
सोडून ठेवू का आता? आता वाटाय दे वाटाय.
काय जाळाय.